ओम साईराम. सकाळचे साडेचार वाजले, आता आम्ही निघालो आहे खातेवलीवरनं. थोडं पाच एक किलो किलोमीटर चालू आहे, मग पुढे बघूया कुठे चहा भेटते काय. इकडे चहा मारूया मस्तपैकी एक गरमागरम. थंडी मस्त आहे इकडे आता,
हा, ते कडक आहे.
ते कडक आहे. येताना जरा काळजी घ्या, तर सोबत राहा. पुढे पुढे दाखवतो तुम्हाला व्हिडिओ. चला मग पुढे भेटूया. चला, ओम साईराम.
ओम साईराम.
ओम साईराम.
ओम साईराम. आता बाकीच्या तुम्ही गाडी बघा पाठी.
पाठी गाडी आहे.
वो उसके लिए नया वाले के लिए पहले.
हा, साईराम.
ओम साईराम.
ओम साईराम.
आता आम्ही शहापूर गावात आहे.
ओम साईराम.
आजचा आमचा तिसरा दिवस आहे.
एटीएम वाला घाबरला.
आमचा एक माणूस जरा इंजर्ड झालाय, तो गेलाय पुढे हळूहळू. नाखवा.
तो इंजर झाला. नाकवाच्या बोटीत होल झालाय.
शहापूर गाव आहे बघा,
बोर्ड भरकटते.
सुंदर शांत गाव आहे.
सुंदर गाव आहे.
अशी शांतता असते संध्याकाळी सात वाजेपर्यंत.
एवढं शांत नसणार, तुला माहिती आहे. चला, ओम साईराम.
ओम साईराम. चला पुढे भेटूया. ओम. काय बोला?
आडगाव समोसा पाव. आडगाव समोसा पाव.
आडगाव सोम्याचं गाव आहे.
भोसले. ओम साईराम.
ओम साईराम.
ओम साईराम. चालणार कधी तू?
खाऊन झालं की.
हा, खाऊन झालं की चालणार ना?
हा.
हा, गाडीत बसायचं ना आता.
हा.
हा. ओम साईराम. सुधीर कारेकर.
ओम साईराम. या नाश्ता करायला.
हम्म.
उपमा बनवला आहे.
कसं आहे उपमा? उपमा कसा आहे?
उपमा चटणी एकदम छान, साखर असलेला उपमा.
छान आहे. दाखवा जरा.
बघा आणि खाऊन पण द्या.
खावा. ठीक आहे.
ए पिंट्या, ए ए पिंट्या, एका एक कशा भर आणि
अण्णा, ओम साईराम.
हॅलो, हा बाबा नमस्कार.
चाम्या, ए चाम्या, ओम साईराम. व्यवस्थित आहे ना? कसा आहे उपमा? कसा आहे?
जयवंताचा फोन आलेला. ते अं, काय
साईराम.
साई
या चहा नाश्ता करायला थांबलोय आता.
ओम साईराम. साईराम.
ओम साईराम. बोला काय आता, बोला, व्हिडिओ काढतोय ना.
गाणं टाका गाणं.
बोला ना.
काय बोलणार अडाणी म्हणून.
तुम्ही बोलताय म्हणून बोलतोय.
श्री साई समर्थ मंडळ लालबाग काळा चौकी मलाड यांच्या संगीमताने मिळून हे मंडळ आहे. या मंडळाचे आधारस्तंभ सचिन डिकोळे,
पाणी पित.
त्यांच्या जोडीला Mahesh Patel आणि आमचे सगळे सहकारी वर्ग यांच्या मिळून आता संध्याकाळच्या चहासाठी थांबलेले आहेत सर्व
लहान मुलं पण आहेत.
ए वा काढ ना पिंट्या, काढ चा.
साई भक्त आणि सगळे असे मस्तपैकी चालले स्वखुशीने आणि आनंदाने.
काय खाताय ना तुम्ही, खाऊन घ्या ना, नंतर म्हणणार चहा बनवू नको.
सर्व व्यवस्था व्यवस्थित आहे. आणि मंडळाचे अध्यक्ष सचिन सावंत
प्लेट बीट नाही काढली.
हा.
फरसान होता ना, हे हे आहे ना.
आणि सेवेकरी आमचे सुधीर कारेकर साहेब यांचं बहुमोलाचं सहकार्य आहे.
एक प्लेट एक.
ओम साईराम.
हे काय हो, बोललं नाही फोन
पाणी ना पाणी.
बाकी सर्व ठीक आहे.
कोणासाठी काढलंय?
ओम साईराम.
भारी काय ना रे, पटकन संपून काय.
चला, ओम साईराम.
थंडी पडत.
ओम साईराम. आज आम्ही आलेलो आहे खर्डीला आलेलो आहे. उद्या आम्ही कसारा घाट चढणार आहे. तुम्ही पण या मुंबई ते शिर्डी पदयात्रा.
हा, पुढच्या वर्षी या आमच्या बरोबर.
साईराम. पुढच्या वर्षी या आमच्याबरोबर. ओम साईराम.
ओम साईराम. ओम साईराम.
ओम साईराम, ओम साईराम,
ओम साईराम.
साईराम.
कसं वाटतंय तुम्हाला शिर्डीला येऊन जाताना? काय बोला काहीतरी अनुभव कसा काय ते?
शिर्डीला येऊन कसं वाटणार? बाबांच्या दरबारात यायचं म्हणजे भाग्यच आपलं, आणि त्याच्यात तुमच्यासारख्यांचं सहकार्य म्हणजे त्याच्याहून बहुमूल्य.
किती वर्ष आली तुम्हाला पदयात्रेला?
पदयात्रेला आमचं पाचवं वर्ष आहे
पाचवं वर्ष आहे. काय काय घडलं तुमच्या बरोबर या पाच वर्षामध्ये, काय सांगणार आम्हाला?
आणि ते पण तुमच्या काय वाईट कोणती गोष्ट घडलेली नाहीये, सर्व चांगलंच घडतंय बाबांच्या कृपेने आणि सहकारी पण चांगलेच असल्यामुळे अजून चांगलं घडतंय आणि इथून पुढे चांगलंच घडेल अशी अपेक्षा बाळगतो.
सगळी व्यवस्थित. अच्छा, अजून काय बोलायचं? काय बोला काय ते अजून?
नाही अजून. ओम साईराम.
ओम साईराम.
ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम.
बोल आता बोल तुझा अनुभव दे पहिल्या वर्षी. आताच लगेच युट्यूबला बघ, तू युट्यूबला Mahesh Patel.
कसं वाटतंय तुला मित्रा आजचं पहिलं वर्ष?
चांगलं वाटतंय. अजून पुढे नाही नाही, सोय वगैरे चांगली आहे.
चालताना काय त्रास वगैरे काय नाही ना? पुढच्या वर्षी येशील ना नक्की? ठीक आहे. ओम साईराम. साईराम.
आता आम्ही आलेलो आहे
होल्डवर.
आम्ही आता आलेलो आहे होल्डवर.
तर कसारा आता कसारा घाटाचा इकडनं दोन तीन किलोमीटर बाकी आहे अजून.
जे हां, कसारा घाट आम्ही उद्या सकाळी पहाटे पहाटे चढणार आहे.
सकाळी पहाटे पहाटे चढणार आहे.
आता आमचं जेवण तयार आहे, ते आता गरम करावं लागेल.
जेवतो आता. काय जेवण आहे?
जेवण आहे पनीर भुर्जी, शेवयाची खीर आणि
अरे खीर
जिरा राईस,
आणि डाळ.
डाळ भात, पापड, लोणचं.
कोण नाही कोणतं
कोण नाही कोणचं दिसतंच आहे, कोण नाही कोणचं सामने आहे तुझ्या.
या तुम्ही पण जेवा, जेवायला या तुम्ही पण. ओम साईराम.
कोण नाही, मीच सांगितलं भाई त्यांना जेवून घे म्हणून.
ते नाही, मी ते नाही बोलत आहे. मला नाही तुला तिकडं बघ, तिकडं
त्या लोक या लोकांचं जेवण झालं, जेवण घेतलं आहे.
काय करायचं आहे, खायचं असलं की गरम करायचं.
हा आमचा बिट्टू दादा
पुढे भेटतो
चार्जिंगला मोबाईल लावतोय, बॅटरी लावतोय. भरपूर कामाची बॅटरी आहे ही, मंडळासाठी घेतली आहे त्यांनी बॅटरी टॉर्च. हा बघा, हा आहे बिट्टू. काय बोला काहीतरी दोन शब्द.
आता पाय दुखतंय, बोलायचं काय नाही.
चला मग उद्या सकाळी भेटूया.
कार्यक्रम बोलतो की
चला, ओम साईराम. ओम साईराम. साईमय सकाळ, सुप्रभात,
साई सकाळ.
साई सकाळ. आता मी कसारा घाटावर थोड्याच वेळात आता चढू. आता आता जरा चहा पिरा थांबलोय आता. ओम साईराम. झोप येते दादा. ओम साईराम. अपोली
एक दे रे.
अपोली, ओम साईराम.
हा, आता आम्ही चहा प्यायला बसलेलो आहे कसाऱ्याच्या पायथ्याशी. सगळ्यांनी चहा घेतलेला आहे आणि एक मी गोड रोल घेतले.
नाही, आता बोलतो तुम्ही बॉडी आता येणार आहे बरोबर.
चला आता थोड्याच वेळात भेटूया आपण.
बॉडी आता येणार आहे गावाकडचे आले.
कसारा घाट चढूया आपण, थोड्याच वेळात भेटूया. दाखवतो तुम्हाला पुढे व्हिडिओ, आमच्या सोबत राहा. ओम साईराम.